यानंतर परभणीमधली एक महत्त्वाची ब्रेकिंग बातमी बघणार आहोत, कारण परभणीमध्ये Oxygen अभावी एका रुग्णाचा मृत्यू झाल्याची माहिती मिळते. परभणीच्या शासकीय रुग्णालयामधली ही धक्कादायक घटना आहे. परभणी शहरामध्ये त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. मृत्यू अगोदर रुग्णाने तयार केलेला व्हिडिओ News18 लोकमतच्या हाती लागलेला आहे. त्यामुळे जर Oxygen अभावी कोरोनाग्रस्ताचा मृत्यू होत असेल तर प्रशासनाच्या सगळ्या कारभारावरच प्रश्नचिन्ह उपस्थित राहत आहे. काही दिवसांपूर्वी पुण्यामध्ये Oxygen न मिळाल्यामुळे एका शास्त्रज्ञाचा मृत्यू झाल्याची बातमी आपल्याला माहीत आहे. ती ताजी बातमी असताना परभणीमध्ये सुद्धा अशा प्रकारची घटना घडलेली आहे.
अर्धा घंटा झालं Oxygen संपला. मी सरकारी दवाखान्याच्या ICU वॉर्डमधून बोलतो. जर मला काही काय झालं तर सगळी जबाबदारी इथल्या कर्मचाऱ्याची राहील, डॉक्टरची राहील. मी अर्ध्या घंट्यापासून Oxygen संपला तरी पण आरडत आहे आणि मी डायलिसिसचा पेशंट आहे. 12 दिवस झालं माझं डायलिसिस झालं नाही. सगळी जबाबदारी या गव्हर्नमेंटच्या हॉस्पिटलची परभणी ICUची राहील. इथं फक्त एक दोन कर्मचारी, एखादी नर्स आहे, बाकी एक बी डॉक्टर येईना. हां, 12 दिवस झाले मी इथं, 5-7 दिवस झाले मी इथं ॲडमिट आहे, तरी मला आज 12वा दिवस आहे, मला डायलिसिस नाही. ते म्हणते ती आता करतो मग करतो. हां हां हां, तरी बी माझ्या जीवाचं काय झालं तर सगळी जबाबदारी हे गव्हर्मेंट हॉस्पिटल, इथल्या कर्मचारी, इथले डॉक्टर्स आणि गव्हर्मेंटची जी जबाबदारी राहील.
आपण बघितलं कशा पद्धतीनं या रुग्णानं आरोप केलेले आहेत आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष परभणीचे आनंद भरोसे आपल्या सोबत आहेत. आनंदजी, खरंच परिस्थिती अशी एवढी गंभीर आलेली आहे परभणीमध्ये, लोकांना Oxygen अभावी लोकांचा मृत्यू व्हायला लागलाय रुग्णांचा?
बरोबर आहे, कारण रामदासनं काल आज जे बोललेलं आहे त्याच्यावरून नाही का 12 दिवसापासून तो व्हेंटिलेटरवर, त्याला नाही का ऑक्सिजनची गरज होती, सगळ्या गोष्टींची आवश्यकता होती. पण त्या ठिकाणी आम्ही वारंवार निवेदन देऊन सुद्धा परभणी जिल्हा रुग्णालयामध्ये त्याची कोणतीही दखल घेतली नव्हती. आज तो मृत पावला, पण आजही एक पेशंट आम्हाला नांदेडला या ठिकाणी Oxygen अभावी नाही का हलवावा लागला. या ठिकाणी जिल्हा शल्य चिकित्सक ही कोणत्याही प्रकारची या ठिकाणी देखरेख करत नाहीत, कोणताही औषध उपचार या ठिकाणी करत नाहीत आणि खरोखरच या ठिकाणी नाही का दुरावस्था ही होतच चाललेली आहे.
अगदी आनंदजी, जिल्ह्यातल्या मोठ्या रुग्णालयामध्ये किती Oxygen बेड आहे त्याबद्दल काय माहिती आहे तुमच्याकडं?
या ठिकाणी व्हेंटिलेटर जवळपास नाही का मला वाटतं 48च आहे. मागच्या वेळेस मी आढावा घेतला होता तर 48च व्हेंटिलेटर या ठिकाणी आहेत. त्यातले नाही का बरेचसे ग्रामीण भागामध्ये तालुक्याच्या ठिकाणी उपकेंद्रामध्येही आहेत. असे सर्व जिल्ह्यामध्ये एकूण 48च या ठिकाणी व्हेंटिलेटर्स अवेलेबल आहेत. आणि ऑक्सिजनचं या ठिकाणी सांगतो, कोविड सेंटरमध्ये मागच्या वेळेसच नाही का ऑक्सिजनची ज्या नळी असतात, जे पाईप्स असतात ते सुद्धा चोरी गेलेली होते.
आनंदजी, तुम्ही आमच्यासोबत असेच थांबा, कारण परभणीचे जिल्हाधिकारी दीपक मुंगलीकर सुद्धा आपल्यासोबत आहेत. दीपक सर, Oxygen न मिळाल्यामुळे कोरोनाच्या रुग्णाचा मृत्यू झालेला आहे. जिल्हा रुग्णालयातली ही परिस्थिती आहे, खरंच गंभीर परिस्थिती झालेली आहे. काय प्रशासन म्हणून तुम्ही आता काय भूमिका घेणार या सगळ्याबद्दल?
नाही, हा जो पेशंट आहे रामदास केरबाजी आदोडे, हा राहणार शहापूर, तालुका परभणी, वय वर्ष 35 होतं आणि 12 जुलैला डायलिसिसच्या संदर्भामध्ये त्यांनी एक व्हिडिओ अपलोड केला होता आणि त्याचं म्हणणं असं होतं की मला काही Oxygen मिळत नाहीये आणि माझं डायलिसिस काही होत नाहीये. परंतु आपण त्याचं डायलिसिस त्या तारखेनंतर ताबडतोब केलेलं होतं आणि तो पेशंट स्टेबल पण होता आणि त्याच्यावरती ट्रीटमेंटही आपण केली होती. पण अनफॉर्च्युनेटली सबसिक्वेंटली 20 तारखेला 8:38 त्या पेशंटची डेथ झालेली आहे. आणि या मृत्यूचं नेमकं कारण काय आहे, त्या पेशंटला काही ट्रीटमेंटमध्ये काही कमतरता वगैरे आहे का, या सगळ्या गोष्टीची तपासणी करण्याकरता मी एक चौकशी समिती गठीत केलेली आहे आणि या चौकशी समितीच्या अहवालाअंती योग्य तो निर्णय मी घेतोय.
अगदी दीपक सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आता सांगितलं की व्हिडिओ केल्यानंतर तत्काळ डायलिसिस करण्यात आलं, पण एखाद्या कोरोनाच्या रुग्णाला, जो रुग्ण डायलिसिसवर आहे अशा रुग्णाला व्हिडिओ करावा लागतो, त्यानंतर मग सरकारी रुग्णालयातली यंत्रणा जागी होते आणि डायलिसिस केला जातो. हे कुठंतरी गंभीर नाही का वाटत?
नाही, या प्रकरणामध्ये कोणाकडनं काही दिरंगाई झाली असेल किंवा काही लॅप्सेस झाले असतील तर त्याची योग्य ती चौकशी केली जाईल आणि चौकशीअंती योग्य तो निर्णय घेतला जाईल.
अगदी धन्यवाद सर, तुम्ही News18 लोकमतशी बोलला त्याबद्दल. आपण बघतोय दीपक मुंगलीकर परभणीचे जिल्हाधिकारी आपल्या सोबत होते. त्यांचं असं म्हणणं आहे की ज्यावेळेला रुग्णानं व्हिडिओ केला त्यानंतर तात्काळ डायलिसिस करण्यात आलं, त्यानंतर रुग्णाची जी प्रकृती आहे ती स्थिर होती, त्यानंतर मात्र या रुग्णाचा मृत्यू झाला. आपण चौकशी समिती नेमलेली आहे आणि त्यानंतर जे दोषी असतील या सगळ्यामध्ये जर दिरंगाई झाली असेल तर ज्यांनी दिरंगाई केली दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करणार असल्याचं आश्वासन सुद्धा त्यांनी दिलेलं आहे.